भारत गौरव पर्यटक ट्रेनद्वारे सोलापूर आणि मडगाव येथून अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा करण्यात येणार आहे. Indian Railway Catering and Tourism Corporation Limited IRCTC ही भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत नवरत्न म्हणून सूचीबद्ध कंपनी आहे.
IRCTC online railway ticket booking, catering, पर्यटन, रेलनीर आणि हॉस्पिटॅलिटी सेवांसह विविध सेवा देते. IRCTCच्या पश्चिम विभाग मुंबई कार्यालयाने 19 जुलै 2025 रोजी सोलापूरहून आणि 5 ऑगस्ट 2025 रोजी मडगाव येथून भारत गौरव पर्यटक ट्रेनद्वारे अष्टज्योतिर्लिंग श्रावण विशेष यात्रा सुरू करण्याची घोषणा करताना आनंद झाल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. पश्चिम विभागाने ग्रुप जनरल खिशाला परवडणारे तर आहेच, पण त्याचबरोबर आरामदायी रेल्वे प्रवासाची सुद्धा हमी देते. 19 जुलै 2025 रोजी सोलापूरहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रतिव्यक्ती 22,820 रुपये आणि 5 ऑगस्ट रोजी मडगावहून सुरू होणाऱ्या टूर पॅकेजची किंमत प्रतिव्यक्ती अंदाजे 23,880 रुपये असून बुकिंग प्रक्रियांबद्दल अधिक माहितीसाठी ग्राहक अधिकृत IRCTC website www.irctctourism.com ला भेट देऊ शकतात किंवा पश्चिम विभाग मुंबई कार्यालय 8287931886 या व्हॉट्सअपवर किंवा SMSद्वारे संपर्क साधू शकता, असेही रेल्वे प्रशासनाने कळवले आहे.